मी माझ्या देवाचा, मी माझ्या राजाचा, माझ्या मी माऊलीचा, माझ्या या जिजाऊचा, मी मर्द मराठा, एक मराठा, लाख मराठा.
9 ऑगस्ट रोजी मुंबई येथे आयोजित मराठा क्रांती मोर्चाच्या जनजागृतीसाठी मालेगाव शहर व तालुक्यातील सकल मराठा समाजातर्फे आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी मालेगाव येथे मोटर सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले असून सकाळी 11च्या सुमारास गंगामाय मंगल कार्यालय येथून रॅलीचा प्रारंभ झाला. रॅलीत हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित असून विशेष म्हणजे यात महिलांचाही सहभाग होता. ही रॅली सटाणा रोड मार्गे मोसम पूल, शिवाजी पुतळा, आंबेडकर पुतळा, संगमेश्वर, मोची कॉर्नर, BK चौक व शेवटी भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालय येथे रॅलीचे शेवट झाली.
मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी राजधानी मुंबई काबीज करण्यासाठी चला मुंबई, चला मुंबई, चला मुंबई.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा.
मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी राजधानी मुंबई काबीज करण्यासाठी चला मुंबई, चला मुंबई, चला मुंबई.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा.
मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी राजधानी मुंबई काबीज करण्यासाठी चला मुंबई, चला मुंबई, चला मुंबई.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते देवा पाटील व संभाजी ब्रिगेडचे अनिल पाटील यांची भाषणे झाली व शेवटी उपस्थितांचे आभार मानून राष्ट्रगीत म्हणून कार्यक्रमाची सांगता झाली व रॅलीत शहरी भागासह दाभाडी, सातमाने, पिंपळगाव, सायने, देवारपडे, शेंदुर्णी, नाले, साकूर, भायगाव आदी गावातून सकल मराठा समाज मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पद्धतीने याच आवाजात आणि याच ताकदीने 9 तारखेला मुंबई महामोर्चासाठी आपल्याला इथून कूच करायची. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्या विचारसरणीवर चालत असताना जर मी माझ्या त्या चिमुरड्या बहिणीसाठी जर काही न्याय मागत असेल आणि तो न्याय मागण्यासाठी जर मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मी पुढे जात असेल आणि जर मला कोणी जातीयवादी म्हणत असेल तर मी जातीयवादी आहे, मी जातीयवाद करेन. जर 80-80 90-90 95% मिळवून माझ्या त्या मुलाला, माझ्या त्या भावाला ऍडमिशन मिळत नसेल, प्रवेश मिळत नसेल आणि फक्त 50-60% मिळवणाऱ्या नको त्या व्यक्तीला जर तिथे आरक्षणापूर्वी प्रवेश मिळत असेल तर मी त्या प्रत्येक बंधू, त्या प्रत्येक भगिनीसाठी न्याय हक्कासाठी आरक्षण मागत असेल, याला कोणी जर जातीयवाद म्हणत असेल तर मी जातीयवाद करेन. विश्वासाने सांगू शकतो की यापेक्षाही जास्त गर्दी, यापेक्षाही जास्त मराठे मालेगाव तालुक्यातून मुंबईसाठी एक पडतील. जास्त बोलत नाही, समारोपाचा वेळ कमी आहे, तरी या सगळ्या कार्यक्रमासाठी जे काही पत्रकार बंधू आहेत, HELLO MALEGAON live telecast press कसमध्ये असे बरेच पत्रकार बंधू त्यांनी हे पूर्ण लाईव्ह टेलिकास्ट केलेलं आहे. त्या सगळ्यांचा मनापासून मी आभार मानतो. तसंच पोलीस प्रशासनाचे देखील मी आभार मानतो. धन्यवाद.
एक मराठा, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? आजच्या या कार्यक्रमाला अनेक लोकांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत आहे. सर्वात महत्वाची मदत ह्या ज्या हॉलमध्ये आपण बसलेलो आहे हे भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालय आरके आप्पा आपल्याला नेहमी उपलब्ध करून देतात. म्हणून माझी नम्र विनंती आहे की एकदा आप्पांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा. या सर्व गदारोळामध्ये मी मराठा आहे, मी कितीही शांत राहण्याचा प्रयत्न केला. पमुदादा इथं असतील, पमुदादाने मला 2 वेळा सांगितलं की अरे आणि शांतता घे, पण दादा माझा नाईलाज आहे की माझ्या सगळ्या धमन्यांमध्ये या छत्रपती शिवरायांचं रक्त आहे आणि कधीतरी ते उफाळून येतं. त्यामुळे या सर्व नियोजनामध्ये कोणाला माझ्याने ज्येष्ठ असतील, लहान असतील, माझे सहकारी असतील, अनावधानाने काही बोललं गेलं असेल तर ते मनाला लावून घेऊ नका. त्याबद्दल मी माफी मागतो, कारण माझं जे सांगणं होतं ते समाजाच्या नियमाच्या नुसार सांगणं होतं आणि समाजासाठी सांगणं होतं. अनिल पाटलाने या सर्व नियोजनात जर कोणालाही बोललं असेल तर त्याचं वैयक्तिक काहीच काम नव्हतं, त्याने समाजासाठी सांगितलं होतं. त्यामुळे मोठ्या मनानं या सर्व लोकांनी मला माफ करावं. येणाऱ्या काळामध्ये देखील आमच्या पाठीशी असंच तुम्ही भक्कम आणि विश्वासाने उभं राहावं. आपण एक मराठा लाख मराठा ही म्हण नक्कीच येणाऱ्या काळात देखील सार्थ करून दाखवू. एवढेच बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय. परत एकदा जोरदार घोषणा देऊ, एक मराठा, जय जिजाऊ. धन्यवाद.
HELLO MALEGAON, मालेगाव शहराची पहिली मोबाईल ॲप्लिकेशन आजच आपल्या गुगल प्ले स्टोअर वरून डाउनलोड करा आणि रहा नेहमी आपल्या शहराच्या संपर्कात.